पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पामबीच मार्गावर डंपरने कारला धडक दिली. यावेळी कारमधील विद्यार्थ्यांसह डंपरचा चालक जखमी झाला आहे. नवी मुंबई पामबीच मार्गावर मंगळवारी सकाळी एका डंपरने कारला दिलेल्या धडकेत कारमधील शाळकरी मुलगा जखमी झाला. अपघातानंतर डंपर रस्त्यालगतच्या जलवाहिनीला धडकल्याने चालक जखमी झाला. पामबीच मार्गावर 17 प्लाझा येथील सिग्नलच्या ठिकाणी सकाळी 8:30च्या सुमारास हा अपघात झाला. जगदीश लोहार हे त्यांचा मुलगा राज लोहार याला शाळेत सोडण्यासाठी कारने कोपरीकडून वाशीच्या दिशेने चालले होते. 17 प्लाझा येथे त्यांच्या कारने उजवीकडे वळण घेतले असता समोरून येणाऱ्या डंपरने त्यांच्या कारला धडक दिली. डंपर वेगात असल्याने या धडकेने कार 40 ते 50 फूट लांब ढकलली गेली. त्यात वडिलांच्या बाजूच्या सीटवर बसलेला राज जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी डंपर रस्त्यालगतच्या मोरबेच्या जलवाहिनीला धडकल्याने त्याचा चालकही जखमी झाला. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन अपघातग्रस्त कार बाजूला करून वाहतुकीतील अडथळा दूर केला. ज्या ठिकाणी अपघात घडला तेथे सिग्नल यंत्रणा असतानाही अनेकदा सिग्नल तोडून वाहने पळवण्याचे प्रकार सुरू असतात. यापूर्वी देखील या ठिकाणी दोन वाहने एकमेकांना धडकण्याचे छोटे मोठे अपघात घडले आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.